shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या 5 जुलैला आहे जेष्ठ अमावस्या. याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावस्या तिथी आली की बरीच लोकं घाबरतात. असं वाटतं त्यांना की अमावस्या तिथी ही वाईट आहे, पण अमावस्या तिथी ही अतिशय शुभ आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे तो दूर करायचा असेल तर अमावस्या तिथीला आपल्याला काही विशेष उपाय हे करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही वस्तू घरातून बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती आहेत, त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ हे मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरी टिकून राहत नाही. तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्याला या सर्व समस्यांना सामोरं हे जावं लागतं. आणि अशा विशेष तिथीला जेव्हा आपण काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. देवपूजा ही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेचच हा उपाय तुम्ही करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर तुम्हाला तुमच्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, अलक्ष्मी येतील आपल्याला आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक मूठभर पिवळी मोहरी घ्यायची. ह्या उपायामध्ये आपल्याला पिवळ्याच मोहरीचा वापर करायचा, काळी मोहरी घेता येणार नाही. तर एक वाटी घ्या, त्या वाटीमध्ये आपल्याला पिवळी मोहरी जी आहे ती ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. बसल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये ही पिवळी मोहरीवाली जी वाटी आहे ती घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 11 वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे जी पिवळी मोहरी आहे ती अभिमंत्रित होते. त्यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी करून आपल्याला पसरून टाकायची आहे. त्याचबरोबर झाडूखालीसुद्धा आपल्याला टाकायची आणि थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला उरवायची आणि ती पिवळी मोहरी जी आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा उतरवायची आणि त्यानंतर आपल्या घराच्या दक्षिण दिशेला थोडं लांब नेऊन आपल्याला ती फेकून द्यायची. फेकल्यानंतर आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आणि हात पाय स्वच्छ धुवून आपल्या देवांचं दर्शन हे घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जी पिवळी मोहरी आपण आपल्या घरामध्ये पसरवून टाकलेली आहे ती रात्रभर आपल्याला तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी उठल्यानंतर ती झाडून आपल्या घराच्या बाहेर आपल्याला काढून टाकायची. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. पिवळी मोहरीचा उपाय केल्यामुळे आपल्या घरावर लागलेली किंवा आपल्या घरातल्या सदस्यांवर लागलेली प्रखरातली प्रखर वाईट नजर, वाईट शक्ती किंवा करणी बाधा, इडा पिडा ही दूर करण्याकरता पिवळी मोहरी अतिशय प्रभावी मानली जाते. आणि जर हा उपाय आपण अमावस्या तिथीला केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक सदस्यावर जी वाईट दृष्ट लागलेली असेल ती निघून जाते आणि त्यांची प्रगतीही व्हायला लागते. त्याचबरोबर आपल्या घराचीही प्रगती व्हायला लागते. त्यामुळे जे आहे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी अडचणी आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. हा उपाय तुम्हाला प्रत्येक अमावास्येच्या दिवशी करायचा. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की हा उपाय केल्यामुळे जे तुमची लहान मुलं सारखी आजारी पडत असतील, कटकटी करत असतील तर त्यांचे ते आजारपण, कटकटी कमी होतील. त्याचबरोबर मुलं अभ्यास केलेला त्यांना लक्षात राहील, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल, आपलीसुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल.
मी तर हा उपाय प्रत्येक अमावास्येला करते आणि म्हणूनच तुमच्याबरोबर पण हा उपाय शेअर केलेला आहे. म्हणून तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.